नमस्कार. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह त्यांच्या राशी बदलतात आणि अनेक शुभ आणि राजयोग निर्माण करतात, ज्याचा मानवी जीवनावर परिणाम होतो. सहा फेब्रुवारी रोजी गुरु आणि चंद्राच्या युतीमुळे गजकेसरी राजयोगाची निर्मिती होणार आहे. सहा फेब्रुवारी रोजी चंद्र वृषभ राशीत भ्रमण करेल, जिथे गुरु आधीच स्थित स्थितीत आहे. त्यामुळे गजकेसरी राजयोग निर्माण होईल. या राजयोगाच्या प्रभावामुळे तीन राशींच्या लोकांना अचानक आर्थिक लाभ आणि प्रगती होण्याची शक्यता आहे. चला जाणून घेऊया हे भाग्यवान कोण आहेत. मेष राशी. गज गजकेसरी राजयोग तुमच्यासाठी अनुकूल ठरू शकते, कारण हा राजयोग तुमच्या राशीच्या धन आणि वाणी या स्थानावर तयार होणार आहे. म्हणून या काळात तुमच्या संवादात सुधारणाही दिसून येईल. ज्यांना त्यांच्या व्यवसायात वाढवायचा आहे त्यांना नवीन डील आणि मोठे क्लायंट मिळण्याची शक्यता आहे. या काळात अडकलेले पैसे अचानक परत मिळू शकतात. तसेच या काळात तुम्हाला तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा दिसून येईल. घर किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करणाऱ्या लोकांसाठी हा काळ शुभ राहील. मानसिक ताण कमी होईल आणि आरोग्य सुधारेल. तसेच जर तुमचे काम किंवा व्यवसाय मार्केटिंग, मीडिया, बँकिंग, गणित आणि शेअर बाजाराशी संबंधित असेल तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकते. वृषभ राशी. गजकेसरी राजयोग तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते, कारण हा राजयोग तुमच्या कुंडलीच्या पहिल्या स्थानावर तयार होईल. त्यामुळे यावेळी तुम्हाला आत्मविश्वास वाढेल, तसेच व्यक्तिमत्व दिसेल. तसेच या काळात तुमचे बौद्धिक क्षमता खूप चांगली असेल. त्याच्या या बौद्धिक क्षमतेच्या प्रभावामुळे व्यावसायिकांना त्यांचा व्यवसाय वाढणे खूप चांगले राहणार आहे. ज्यांना त्यांचा व्यवसाय वाढवायचा आहे त्यांना नवीन डील आणि मोठे क्लायंट मिळण्याची शक्यता आहे. या काळात अडकलेले पैसे अचानक परत मिळू शकतात. तसेच या वेळी अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात.
सिंह राशी. गजकेसरी राजयोग तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते, कारण राजयोग तुमच्या राशीच्या करिअर आणि व्यवसायाच्या ठिकाणी तयार होईल. म्हणून या काळात तुम्हाला काम आणि व्यवसायाचे मोठे यशही मिळू शकते. एवढेच नाही तर तुम्ही स्वतःसाठी नवीन वाहन, घर इत्यादी खरेदी करण्याचा निर्णय देखील घेऊ शकता. यावेळी बेरोजगारांना नोकरीही मिळू शकते. जर तुम्ही व्यापारी असाल तर तुम्हाला चांगला आर्थिक फायदा होऊ शकतो. व्यापारी वर्गासाठी हा काळ फायदेशीर राहील. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर ही योग्य वेळ असेल. नोकरीत नवीन संधीही मिळू शकतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.